आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त उत्कृष्ट महिला मंचाच्या वतीने चंद्रपूर शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृहामध्ये नृत्य स्पर्धा आणि कपल फॅशन शो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मस्तिष्क, मेंदू आणि मन यांचा उत्तम समन्वयाचे द्योतक म्हणजे उत्कृष्ट महिला मंच आहे. महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाच्या सोबतच उत्कृष्ट महिला मंचाच्या इतरही सर्व उपक्रमांचे भरभरून कौतुक डॉक्टर प्रेरणा कोलते यांनी केले. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका तथा उत्कृष्ट महिला मंचाच्या अध्यक्षा छबू वैरागडे, महिला पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके, कल्याणी जोरगेवार, डॉक्टर सुशील मुंदडा, प्राध्यापक संजय बेले, राजेंद्र रघाताटे, ॲडव्होकेट वैशाली टोंगे, प्रज्ञा जीवनकर यांच्यासह आदींची मंचावर उपस्थिती होती.
आज सुनीता विलियम्स ही पृथ्वीवर परत आली आहे. हे असं सगळं औचित्य या सेलिब्रेशनमध्ये आहे आज. आता एक गोष्ट आवर्जून बोलावीशी वाटते की ज्या ठिकाणी मेंदू, मन आणि मनगट ह्या तीन गोष्टीची समतोल अशी युती होते, त्या ठिकाणी यश जे आहे ते निश्चितच असतं.